नमस्कार, Online Classroom मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशीच म्हणजेच धनतेरस याविषयी माहिती. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस. हा दिवस संपत्ती, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे त्रयोदशी. कार्तिक कृष्ण पक्षातील तेरावा दिवस. या दिवशी धन्वंतरी देव आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेली वस्तू वर्षभर घरात लक्ष्मीचे आगमन घडवते. आरोग्याचा देवता धन्वंतरी याचा जन्मही या दिवशी झाला होता, म्हणून या दिवशी आरोग्याची प्रार्थना केली जाते. आता आपण पाहणार आहोत धनत्रयोदशी धनतेरस या दिवसाची कथा. यामागे नेमकी कोणती कथा आहे, चला तर आपण ही कथा जाणून घेऊया. एकदा राजा हिम नावाच्या राजाला एक भविष्यवाणी मिळाली. त्याचा मुलगा लग्नानंतर चौथ्या दिवशी सर्पदंशाने मरण पावेल. राजाने प्रयत्न केले, पण नियती थांबविता येत नव्हती. त्या दिवशी राजकुमारीने आपले पती झोपल्यावर खूप दिवे लावले, सोने चांदीचे ढीग ठेवले आणि गाणी गाऊ लागली. जेव्हा यमराज सर्पाच्या रूपात आले तेव्हा त्या तेजस्वी प्रकाशामुळे त्यांचे डोळे जगमगले आणि ते राजकुमाराला डसू शकले नाही. त्या दिवसापासून धनतेरसला दिवे लावणे, संपत्तीचा सन्मान करणे आणि यमराजासाठी दीपदान करणे ही प्रथा सुरू झाली. धनतेरस आपल्याला शिकविते की संपत्तीसोबत आरोग्य ही खरी समृद्धी आहे. म्हणून या दिवशी आपण फक्त सोने चांदीच नव्हे तर आरोग्य आणि चांगले कर्म सुद्धा कमवूया. तुम्हाला सर्वांना ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Online Classroom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.